गाणं एकदा जोरदार टाळ्या दादासाठी वाजवा.
पण हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केलेला आहे, एकदा आमच्या सरांसाठी जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे, कारण एवढं सगळं उभारणं, एवढं सगळं जमवणं हे कुणाचं काम नाही. भगवंताचा हात ज्याच्या शिरी असतो ना त्याचंच हे वजन असतं. म्हणून एकदा दादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मग ते चिमणीचं गाणं एक तुमच्यासाठी सादर करतो. पण तुम्ही जर हे गाणं मन लावून ऐकलं तर तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल आणि तुम्हाला तुमच्या माहेरचं ध्यान होईल. तर तेच या लेकीचं गाणं सादर करतोय. भागरत्नासारखी जतना केली, ओ आईबाप त्या लेकीला लहानाचं मोठं करतात, पण एक ना एक दिवस त्या लेकीला तिचं खरं घर सोडून जावंच लागतं. पण तेव्हा आईबापाला काय दुःख होतं ते या गाण्यानं सांगतो. आग रत्नासारखी जतना केली, पण ती लेक जेव्हा तिच्या सासरी नांदायला जाते तेव्हा आईबाप रडत रडत त्या लेकीला वाट लावतात आणि म्हणतात, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अग रत्नासारखी जतना केली, रत्नासारखी जतना केली. आणि आईबाप रडत रडत त्या लेकीकडे बघतात आणि त्या लेकीला म्हणतात, अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
बघा, त्या आईचं आणि लेकीचं नातं कसं असतं, माई लेकीचं नातं. माई लेकी भांडतात पण लगेच गोड होतात, असं गोड माई लेकीचं नातं असतं. पण ती आई त्या लेकीच्या पदराला धरून रडते आणि आई त्या लेकीला काय म्हणते, ती माझी आई रडती, ती माझी आई, ती माझी आई, माझी आई, ती माझी आई रडती पदराला धरून, ती माझी आई रडती पदराला धरून. आणि रडत रडत त्या लेकीला म्हणती, अग माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली तळप सोडून, हरण चालली तळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
आणि बघा, लेक जी असते का नाही, लेक बापाचं काळीज असते. आणि ती लेक किती जरी मोठी झाली तरी त्या बापासाठी त्याची चिमणीच असते. बाप सगळं लग्न कार्य पार पाडतो, पण लेकीला डोळ्यात थेंब दाखवत नाही. पण बाप गपचूप रडत असतो. कुठे तो माझा बाप रडतो, तो माझा बाप, तो माझा बाप, तो माझा बाप रडतो मंडपा धरून, तो माझा बाप रडतो मंडपा धरून. आणि रडत रडत त्या काळजाच्या तुकड्याला, त्या लेकीला म्हणतो, अग माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा बाप रडतो मंडपा धरून, माझा बाप रडतो मंडपा धरून, माझं हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून, हृदयामधलं काळीज मला चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
हा, भावाचा आणि बहिणीचा जरा पडत नाही. भाऊ बहीण सारखे भांडत असतात, पण तो भाऊ पण त्या बहिणीच्या गळ्यात पडून रडतो. आणि भाऊ त्या बहिणीला काय म्हणतो, तो माझा दादा रडतो गळ्यात पडून, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो, अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
माझा रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि रडत रडत त्या बहिणीला म्हणतो की तायडे मी काय आता तुला भांडायला नाही, असं म्हणून त्या बहिणीला वाट लावतो. आणि भाऊ त्या बहिणीला म्हणतो, अग माझी लाडाची तायडी मला चालली सोडून, लाडाची तायडी मला चालली सोडून.
माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
मी आधीच काय म्हणलं की लेकीचा जन्म सोपा नाही. आईबाप त्या लेकीला लहानाचं मोठं करतात, पण एक ना एक दिवस त्या लेकीला तिचं घर सोडून जावंच लागतं. म्हणून काय म्हणायचंय, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली. आणि शेवटी आईबाप रडत रडत त्या लेकीकडे बघतात आणि म्हणतात, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेला माया आज वायाला गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
अग चिमणी माझी उडून गेली. पण ती चिमणी जेव्हा तिच्या सासरी नांदायला जाते, सासरी नांदायला गेल्यावर तिला माहेरचं ध्यान होतं, तेव्हा ती अंबाबाईला काय म्हणते माहितीये का? अग सांग ना देवी माझ्या भावाला, त्या भावाला सुखी आहे ग माझ्या गावाला. अग सांग ना देवी माझ्या भावाला, त्या भावाला सुखी आहे ग माझ्या गावाला.
सांगा देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. हो, सांगा देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
हा, ज्यांचे लग्न झाले त्यांना एक प्रश्न विचारायचा. आता बस झालं, लय रडले तुम्ही. एक प्रश्न असा आहे की आपल्या सासूवर जीव कुणा कोणाचा आहे? हातवर करा.
सख्या सासू बरोबर
नाही, सगळ्यांचा असू द्या. अग कुंकू जोडवा काळा मणी, हल्लय बाई मयाळू ग माझा धनी.
मयाळू ग माझा धनी, हो मयाळू ग माझा.
जाता जाता एवढंच सांगन, नवरा कसा का असाना पण म्हातारपणी तो आपला आधार असतो. अग तोच आधार हाय ग जीवाला, माझ्या जीवाला. आता जरा तुम्ही सगळे म्हणा महिला मंडळ, सांग ना देवी माझ्या. मागच्यांचं काही इस्टेटीवरनं झालंय का?
नाही, ते दादा पंधराशे नाही आले खात्याला म्हणतात आहे.
हा का? बरोबर, सगळ्यांनी म्हणा टाळे वाजून. महिला मंडळ, सांग ना देवी.
अगं सांग ना देवी
सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
अगं सुखी आहे ग माझ्या गावाला. आदेश. गाणं पटलं का? मोजक्यालाच पटलंय वाटतं. बक्षीस होय.
यस दादांना यस.
या- लाडक्या बहिणी योजनेतनं पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
आणि माझ्या यस
नाही, स्वतःकडून आहे. वा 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 वा.
क्या बात आहे.
धन्यवाद.
आणि खऱ्या अर्थानं मला सुद्धा एवढा आनंद वाटला की जे गाणं आम्ही बऱ्याच वेळेला गातो किंवा कार्यक्रमातून ऐकायचं योग येतो, ते गाणं आज लाईव्ह ऐकायला मिळालं. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी वाजू द्यात. येस.
आणि एक गाणं फक्त आमच्या विजय सरांसाठी एक सादर करतो, मुकडा थोडासा. हा दादा, माया.